एकदा खूप रात्र झाली होती, रात्रीचे दोन वाजले होते. एक मित्र आपल्या दुसऱ्या मित्राला कॉल करतो आणि बोलतो, माझी तब्येत खूपच डाऊन झाली आहे, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल, तू नाही आला तर मी जाऊ शकणार नाही, तुला यावंच लागेल. तर मित्र त्याला सांगतो, रात्र झाली आहे, अंधार खूप आहे, मी नाही येऊ शकत, तू मी तुझी मदत नाही करू शकत, तू एक काम कर, दुसरं कोणाला तरी बोलव, सांग आणि त्याला घेऊन जा, तू माझ्यावर विश्वास नको ठेवू, तू तुझं बघ. असं म्हणून तो फोन कट करतो. दोन वेळेस नाही, तीन वेळेस नाही, तब्बल सत्तर वेळेस कॉल करतो. मग सकाळी त्याला बातमी समजते की जो माणूस कॉल करत होता, जो मित्र कॉल करत होता, त्याने त्या रात्री दोन खून केले होते आणि असं समजतं की याचा पण त्याच रात्री त्याला खून करायचा होता. याच्यानंतर त्याला ह्या मित्राचा पण खून करायचा होता, अजून एका पुजाऱ्याचा खून करायचा होता आणि एक पोलीस इन्स्पेक्टरचा पण खून करायचा होता. आतापर्यंत त्याने तीन खून केले होते आणि ज्यांचा खून केला होता त्या लोकांचा प्राइवेट पार्ट तो त्याच्यापाशी ठेवत होता. ही घटना आहे राजस्थानची. त्यामध्ये एक जिल्हा आहे भिलवाडा, त्यात एक police station Subhashnagar police station, तिथली एक घटना आहे. तिथे एक आयप्पा मंदिर आहे. त्या मंदिरात एक पुजारी एक पुजारी होता. तर हा दीपक नय्यर जो नावाचा व्यक्ती आहे तो तिथे येतो, मोठमोठ्याने आवाज देतो. त्या पुजाऱ्याला आवाज दिल्यानंतर तिथे एक गार्ड असतो, तो गार्ड बाहेर येतो, आवाज कोण देत आहे पाहतो. पाहत्यानंतर दीपक नय्यर आवाज देत असतो. तो म्हणतो, मला पुजारीशी भेटायचं आहे, मला त्याच्याशी काहीतरी बोलायचं आहे. गार्डवाला म्हणतो की एक पुजारी उदयपूरला गेला आहे आणि एक पुजारी आराम करत आहे, तुम्हाला जर काही काम असेल तर तुम्ही सकाळी या, सकाळी बोला. तो त्याला उलट बोलतो, मी कोण आहे तुला माहीत आहे का, मी या मंदिराचा ट्रस्टी आहे. तर उलट बोलल्यानंतर तो गार्ड जो आहे त्याचं नाव असतं रामलाल सिंग रावडा, त्याचं पंच पंचावन्न वर्ष वय असतं आणि हे बोलणं तो गार्ड आपल्या खिडकीच्या मधून करत असतो, रूममधून करत असतो आणि हा बाहेरून बोलत असतो. बाहेर बाहेर आल्यानंतर आपण बोलू असं त्याला बोलवतो. तो गार्ड बाहेर होतो. बाहेर येताच त्याला दीपक हा लातबुक्याने मारतो. लातबुक्याने मारल्यानंतर तो बेशुद्ध होतो, खाली पडतो आणि तो पाणी मागतो. तो हा दीपक आहे त्याला मारतो. तिथे एक गवत कापण्याचा विळा पडलेला असतो, तो विळा उचलतो आणि कमीत कमी चाळीस वार त्याच्या शरीरावर करतो. त्यातील वीस वार हे त्याच्या छातीवर करतो आणि वीस वार शरीराच्या पूर्ण भागावर करतो. असं करून तो बेशुद्ध होतो, ओरडतो, पाणी मागतो. त्याच्यावर हा कसलीच दया न करता त्याचा हा प्राइवेट पार्ट कापतो आणि आपल्या जवळ ठेवतो. आता कुठंतरी त्या गार्डचा आवाज मोठा झालेला असतो, आवाज वाढलेला असतो. सगळे लोक जमा होतात. जमा झाल्यानंतर हा मृत्युमुखी पडलेला असतो. ही घटना पोलीस स्टेशनमध्ये सांगतात, कळवतात.
पोलीसवाले येऊन जमा होतात. जमा झाल्यानंतर पोलीसवाले पाहतात तर हा तिथंच बसलेला असतो. याच्या चेहऱ्यावर कसलाही माणुसकीचा भाव नसतो, कसली दया नसते. हा शांत तिथं बसलेला असतो. ही घटना झाल्यानंतर एका तासानंतर येऊन त्याला घेऊन जातात. त्याला त्याच्या ओरडण्याची, आरडण्याची कसली दया नव्हती. त्याच्यातली माणुसकी कुठतरी मेली होती. काहीच वाटत नव्हतं. तो शांत पाहत बसला होता. पोलीस त्याला धरून नेतात. मग चौकशी करतात तर हा प्रतापनगरचा राहणारा व्यक्ती आणि तो त्याचं वय चौवेचाळीस वर्ष असतं. त्याची आई आणि बाबा यांचं दोन हजार सातलाच डेथ झालेली असते. त्याच्या बहिणीकडे तो काही दिवस होता. त्याचं त्याच्या बहिणीसोबत पण भांडण झालेलं असतं. मग हा एकटाच प्रतापनगरमध्ये आपल्या घरी एकटाच राहत असतो. मग प्रतापनगरमध्ये पोलीस त्यांच्या घरी जातात, आसपासच्या लोकांना घेतात आणि तिथं त्या घराच्या आसपास वेगळाच वास आलेला असतो, वास येत असतो, दुर्गंध येत असतो. तर पोलीस त्या एरियाच्या पोलीस स्टेशनला सूचना देतात, बोलवतात, स्थानिक लोकांना बोलवतात आणि त्या त्याच्या घरचा दरवाजा उघडतात. मध्ये दोन माणसाची बॉडी मारून टाकलेली असते. त्याच्यातला त्याचा खूप वास येत असतो. मग याला विचारलं जातं की कोण आहे, यांना तू का मारलं? तर तो सांगतो की त्यांचा एक मित्र आहे, त्यांनी एक लव्ह मॅरेज केलं होतं, तरी पण तो त्यांच्या बायकोला त्रास देत होता, मारत होता, मानसिक आणि शारीरिक दोन्ही त्रास करत होता. त्याला खूप वेळ सांगितलं तर तो ऐकत नव्हता. मग एके दिवशी त्यांना दारू प्यायला बोलवलं. त्यांच्यासोबत त्याचा दुसरा मित्र पण आला. दुसऱ्या मित्राला ह्यांना दोघांना दारूची जास्त आवड होती. मग दारूची बोतल उघडली. ते दोघं जास्त पेले आणि हा कमी पेला. त्यांना काही सुचत नव्हतं, ते रॉंग झाले होते. तर साईडला दंडा पडलेला होता आणि मी त्यांना त्या दंड्यांनी मारलं. आधीच रॉंग होते, सुचत नव्हतं, त्यांना ओरडा येत नव्हतं. मारल्यामुळं ते बेशुद्ध झाले. मग त्यांनी त्या किचनमधून सुरी आणली आणि त्याच दोघांचा पण प्रायव्हेट पार्ट कापला. आता नंतर हे सुधीत तर आधीच नव्हते. मग त्यांना अजून गॅस सिलेंडरने हा वरून कुचलतो, मारतो. या गोष्टीची कोणाला कानाकान खबर नसते, कारण त्या लोकांचा आवाज पण येत नसतो. नंतर तो त्यांच्या दुसऱ्या मित्राला कॉल करतो. हाच ह्याचं नाव प्रशांत असतं. प्रशांत, मला भीती वाटत आहे, माझा बी पी हाय झाला आहे, मला कसंतरी घाबरल्यासारखं होत आहे आणि तू एक माझं काम कर, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल, माझी मदत कर, असं म्हणून तो त्या प्रशांतला फोन करतो. तो त्याला एक वेळेस नाही सत्तर वेळेस कॉल करतो. तर पोलीस त्याला विचारतात, तू प्रशांतला का कॉल करत होता, प्रशांतशी तुझं काय घेणं देणं होतं?
तर तो सांगतो त्याने मला धोका दिला होता. असं सांगितल्यानंतर तिथून पुढं दुसऱ्या एका मित्राचा तो घरी जातो. घरी गेल्यावर त्याचा मित्र तिथं नसतो. त्यांच्या घरी त्याची बायको असते. तो तिला विचारतो, वहिनी हा नथुराम कुठं गेला आहे? तर ती सांगते की बाहेर गेला आहे. काय काम आहे बोला, मला थोडं पैशाची गरज आहे, तुम्ही मला पैसे देताल का? तर ती म्हणे ठीक आहे, किती रुपये पाहिजेत? तो सांगतो मला पाच हजार रुपयाची गरज आहे. तर ती काही न विचार करता बिचारी गपचीप पाच हजार रुपये देऊन टाकते. मग नंतर तो पैसे घेऊन बार वगैरे जातो, दारू पितो आणि पै पूर्ण पैसे उडवून टाकतो. त्याला या सगळ्या झालेल्या गोष्टीची कसली घोर नव्हता, कसली चिंता नव्हती, त्याच्या चेहऱ्यावर कसलाही हावभाव न वाटत नव्हता. आणि नंतर तो रात्रीच्या बारा वाजता मंदिरामध्ये जातो. जी अय्यप्पा मंदिर असतं तिथं पण तो दोन पुजाऱ्याला मारायला जातो. कारण विचारलं तर तो सांगतो की त्यांनी पण मला धोका दिला होता. मग पोलीस विचारतात अजून कोणाकोणाला मारायचं आहे आणि त्यांना का मारायचं होतं? तर तो सांगतो की मला दोन दिवस आधी त्यांनी मारलं होतं. मग पोलीस विचारतात अजून कोणाकोणाला मारायचं आहे? तर तो सांगतो एक ए एस आयला मारायचं होतं. तो ए एस आयला का मारायचं होतं? तर तो सांगतो की त्यांनी मला दोन दिवस आधी मारलं होतं. मग पोलिसांना या सांगायचं की पोलिसांना सांगताना असं वाटायचं की हा खरीच कहाणी सांगत आहे, हा खरंच सत्य परिस्थिती सांगत आहे. पोलिसांनी विचारलं की तू या सगळ्यांना प्राइवेट पार्ट का कापत होता? तर तो सांगतो की या सगळ्यांनी माझ्या बहिणीवर अत्याचार केला होता, मला धोका दिला होता. पोलिसांनी पोलिसांनी त्यांच्या बहिणीला संपर्क केला, विचारलं तर त्याच्या बहिणीनं सांगितलं की हा एक सायको आणि पागल आहे, क त्याला काय करत आहे काय नाही त्याला काही समजत नाही, त्याची पाठीमागील हिस्ट्री तुम्ही चेक करा. तर पोलीसवाले यांची आधीची हिस्ट्री चेक करतात. यांनी पहिलं खूप लोकांसोबत मारपीट केली होती. पोलीस यांना पण धरून न्यायला आले, सांगायला आले, तर पोलिसांना पण हा मारहाण करत होता आणि मग याला मध्ये जेलमध्ये बंद केलं होतं. जेलमध्ये हा दहा ते वीस कैद्यांना हा रोज मारपीट करायचा. मग काही दिवसांनी याचे जामीन झाले. जामीन झाल्यानंतर त्यांनी काही दिवस काही वेळेस फोर व्हीलर गाडीने लोकांना मारण्याचा, उडवण्याचा प्रयत्न पण केला, पण तसं काही झालं नाही, पण तसं काही घटना घडली नाही. एक वेळेस तो कार शोरूममध्ये जातो, कार बघतो, तर त्यांना सांगतो चावी द्या, मला कार पाहू द्या. कारची चावी घेतो, कार चावी चावी घेऊन कार चालू करतो आणि जो त्या कारच्या शोरूममध्ये काच लावलेला असतो त्यातून तो तो काच फोडून बाहेर गाडी घेऊन निघून जातो.
मग त्या शोरूम त्या मग त्या शोरूमवाल्यांनी त्याला पकडून पोलीसच्या हवाली करतात. हा एक I T आयमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये जॉब करून आलेला होता. मोठा शिकलेला माणूस होता आणि तो एक सायकोलॉजिकल बिमारी असतो आणि त्याने मोठमोठ्या पदावर जॉब केलेला असतो, मोठमोठं पॅकेज असतं, पण तो एक सायकोलॉजिकल बिमार असतो. तो खूप पिक्चर वगैरे पाहत असायचा, फिल्मी डायलॉग मारायचा. पोलीसला कहाणी सांगताना असंच वाटायचं की खरीच कहाणी सांगत आहे आणि ह्याचा जी याची जी बाजू आहे ती खरीच आहे. जे आतापर्यंत समोर आहे, जे आतापर्यंत समोर आला आहे त्याची भिलवाडा पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे. समोरील तपास पोलीस करत आहेत. हे सगळं पेपरमध्ये आलेलं होतं. हे सगळं न्यूजच्या सहाय्याने आम्ही तुम्हाला सांगत आहोत. जो प्रशांत मित्र आहे तो खरंच तो खूप भाग्यवान आहे की त्याला सत्तर बार कॉल करून तो गेला नाही. त्याचा विचार तू का का नाही, तर प्रशांतला पोलिसांनी विचारलं की तू त्याचा विचार का नाही केला, तू त्याला वाचवण्यासाठी का नाही गेला? तर प्रशांतने सांगितलं की तो आतापर्यंत कधीही असा बोलला नव्हता, खूप घाबरल्यासारखं वाटत होतं, मला कुठंतरी वेगळंच वाटत होतं म्हणून मी नाही गेलो. धन्यवाद. तुम्हाला आवडलं तर नक्कीच सबस्क्राईब करा.